हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं स्वागत लता लता रेसिपीजमध्ये. आज मी तुम्हाला दाखवित आहे, हे बघा, हा लाल भोपळा, ह्याच्या घाऱ्या, आमच्याकडे घाऱ्या म्हणतात, लाल भोपळ्याच्या घाऱ्या तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा भोपळा हा घरचाच आहे आमचा, कापून घेतलेला. हे बघा, हे 2 वाटी गव्हाचं पीठ आणि हा 1 किलो गूळ आहे, याच्यातला मी अर्धा घेणार आहे. ही वेलची पावडर आणि थोडंसं कढईमध्ये टाकण्यासाठी तूप. आता ह्याच्या मी खापा करून किसून घेत आहे. हे बघा, या बिया बघा, ह्याच्यातले आपण हे माझ्याकडे खोबरं काढण्याचे, ह्याच्यातून आपण सर्व बिया काढून घेऊ. एकदम असं प्लेन करून घ्यायचं बिया काढून. हे बघा, ह्या मी सर्व बिया काढून घेतल्या. ह्या बिया सुद्धा खाण्यासाठी खूप चांगल्या आहे. बिया वाळून भाजून खाल्ल्या तर चांगलं असतं, बियाही वायाला जात नाहीत. हे बघा आता हे बघा, आता हे सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. याच्या असे चिरून काप करून घ्यायचे. हे बघा, पूर्ण सर्व असे काप करून घ्यायचे आणि किसणीने किसून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, याच्यात थोडंसं हे राहिलेलं असेल तर असं प्लेन करून घ्यायचं आहे. हे बघा, मी सर्व स्वच्छ करून घेतलेले आहेत खापा ह्या भोपळ्याच्या आणि आता हे मी किसून घेत आहे. हे बघा, हे असा एकदम लाल कलर आलेला आहे. हा भोपळा पूर्णपणे मी किसून घेतलेला आहे आणि हा दाखवलेला गूळ त्याच्यातला मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आता हे मी गॅसवर कढईत ठेवून घेते. हे बघा, कढई आपण ठेवलेली आहे.
नाही, कढईला चिटकू नये म्हणून थोडंसं दूध आणि खाण्यालाही चव जरा वेगळी लागते तुपामुळं. चमचाभर तूप टाकलेलं आहे. पूर्ण कढईला तूप लावून घ्यायचं. आणि याच्यामध्ये हा गूळ मी गोट्याने ठेचून घेतलेला आहे. हे बघा, हे दोन्ही मिक्स करून टाकायचे आहेत. गूळ किसून नाही घेतला तरी चालेल. आता हे दोन्ही आपण शिजवून घेऊ. आता हे गूळ विरघळून जाईल आणि भोपळाही आपला मऊसूत शिजेल. गॅस थोडा फास्टच ठेवायचा आहे. हे बघा, गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे. आता हे थोडं आपण डांगर शिजवून देऊ. हे बघा, आणखी थोडं घट्ट झाले का काढून घ्यायचं. बघा, आता घट्ट झालेला आहे. आता ह्याच्यात आपण एक थोडंसं मीठ चवीला टाकायचं आहे आणि ही वेलची पावडर. गूळ एकदम विरघळला आहे, भोपळाही शिजला आहे. आता आपण हे एका परातीत काढून घेऊ.
असं घट्टसर झालेलं आहे. हे बघा, आता हे थंड करण्यासाठी आपण एका परातीत काढून घेऊ. आणि हे थंड झाल्यावर हे पीठ टाकून घेऊ त्याच्यामध्ये. थोडं थंड झालं आहे. आता आपण हे 2 वाटी पीठ घेतले आहे, जेवढे त्याच्यात बसेल तेवढे. मिक्स करून घेऊ. हे बघा, मी हे पीठ मिक्स करून घेतलं आहे तर भोपळ्यामध्ये आणि गुळाच्या याच्यामध्ये शिजलेल्या. आता आपण हे एक पोळपाट घेऊन मी हा सफेद कपडा घेतलेला आहे. इकडे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता तुम्हाला मी हे करून दाखवते. एक कपड्यावर पाणी घ्यायचं, पाण्याने कपडा ओला करायचा आणि थोडंसं असं घेऊन हे बघा, वल्ल्या कपड्यावर असे हे भोपळ्याचे घारगे थापून घ्यायचे आहे. प्लॅस्टिकवर पण आपण घेऊ शकतो. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. हळूहळू असं थापून घ्यायचे आहे.
असा गोळा करून हे बघा, मस्त फुगलेले आहे. हे बघा, आपले भोपळ्याचे घारगे तयार झाले आहेत. मस्त दिसतात ना लाल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.